नमस्कार. रमाच्या आयुष्यात खूपच मोठं वादळ आलेलं असतं, कारण रमाला असं वाटत असतं की ती साडी आणि त्या हिरव्या बांगड्या अक्षयनेच रमाला दिलेल्या आहेत आणि तिला हे माहितीच नसतं की ते साईने सर्व तिथे ठेवलेलं आहे. रमाला असं वाटतं की अक्षयची इच्छा आहे की आपण हे सर्व घालावं आणि त्यांच्यासमोर जावं, जेणेकरून आपण त्यांच्या प्रेमाची कबुली दिली असं होईल. आणि म्हणूनच इकडे साई खूपच खुश असतो, कारण साईने रमाला ती साडी घेताना पाहिलेलं असतं. साई लगेच त्याच्या आईला फोन करतो आणि तिला म्हणतो, सगळं काही माझ्या मनासारखं झालंय, रमाने माझ्याशी लग्न करायला परवानगी दिली आहे, होकार दिला आई. तेव्हा मात्र तिची आई खूपच खुश असते. तर इकडे रमा छान अशी तयार झालेली असते, तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. रमा जेव्हा अक्षय समोर येते तेव्हा अक्षय म्हणतो, हे काय आहे सर्व? तेव्हा लगेच रमा बोलते, काय आहे म्हणजे सर्व तुम्हीच दिलत ना मला. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, मी तुला यातलं काहीच दिलेलं नाही आणि तू उगाचच काहीही बोलू नकोस. तेवढ्यात मात्र तिथे साई आलेला असतो आणि साई बोलतो, रमा, रमा खरंच thank you. साईने रमाचा हात धरलेला असतो. ते बघून अक्षयला खूपच राग आलेला असतो, पण अक्षय स्वतःच्या मनावरती दगड ठेवून तिथे उभा असतो. त्यावेळेला रमा बोलते, साई काय चाललंय तुमचं? तुम्ही माझा हात का धरताय? साई मी तुम्हाला किती वेळा सांगितलं माझा हात पकडायचा नाही म्हणून. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा असं काय करताय? तुम्हीच तर माझ्या प्रेमाची कबुली दिलीत ना. ही साडी, ह्या हिरव्या बांगड्या, अहो हे तर मी ठेवलेलं तिथे. त्यावेळेला रमा बोलते, काय हे तुम्ही ठेवलेलं साई? साई मला यातलं काहीच माहिती नव्हतं, मला असं वाटलं की ह्या सर्व गोष्टी यांनी ठेवल्या म्हणून मी या परिधान केल्या. तेव्हा मात्र साई खूपच मनातून हलतो आणि तो बोलतो, म्हणजे याचा अर्थ तुम्ही माझ्या प्रेमाला होकार दिला नाही आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, साई साई शांत व्हा, साई माझ्या मनातच असं काही नाही, मी तुम्हाला किती वेळा सांगायचं. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमा मला कुठेतरी असं वाटत होतं की तुम्ही माझ्या प्रेमाला होकार दिलाय, पण तुम्ही तर सरळ सरळ नाही बोलताय मला. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अहो माझ्या मनातच असं काही नाही तर मी तुम्हाला होकार कसा देऊ, तुम्हीच सांगा ना मला. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच साई रमाच्या हाताला पकडतो आणि म्हणतो, काय कमी आहे माझ्यात रमा? इतके दिवस मी तुमची वाट पाहतोय, फक्त तुमची, पण तुम्ही मात्र मला साथच करत नाही आहात. काय करू मी रमा, सांगा ना काय करू? तेव्हा रमा बोलते, मला सर्व कळतंय साई, तुम्हाला होणारा त्रास मला कळतोय, पण प्लीज प्लीज मला समजून घ्या, तुम्ही अर्थ वेगळा काढताय.
त्यावेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, पुरे रमा, तुम्ही माझ्याशी प्रेमाशी खेळताय. रमा, तुम्हाला असं वागून काय मिळतं? तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, काही नाही. खरं सांगायचं तर साई, तुम्हाला चांगलंच माहिती आहे माझं यांच्यावरती प्रेम आहे. त्यावेळेला लगेच साई बोलतोय, काय कमी आहे माझ्यात? जे अक्षयमध्ये आहे ते माझ्यात नाही का दिसत तुम्हाला? तेव्हा लगेच रमा बोलते, साई खरं सांगू का, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला मी कायम मित्र मानत आली आहे, बाकी मी कोणत्याच गोष्टीचा विचारच केलेला नाही. आणि प्लीज या सर्व गोष्टी आता इथल्या इथे थांबवा, कारण मला या गोष्टी वाढवायच्याच नाही आहेत. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा या गोष्टी आता वाढल्यात. रमा आता सगळं काही अगदी सगळ्या गोष्टींच्या पलीकडे गेलंय. रमा कसं समजावू मी तुम्हाला? तेव्हा लगेच रमा बोलते, काहीही समजावू नका, कारण तुम्हाला कळतच नाहीये साई तुम्ही काय करताय ते. साई मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, तुम्हाला का कळत नाहीये? साई प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच साई बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही रमा, मी तुमच्यासाठी इतके दिवस थांबलोय, तुम्ही कधी ना कधीतरी माझ्या प्रेमाला होकार द्याल असं मला वाटतं, पण नाही रमा, तुम्ही माझ्या प्रेमाला होकार देतच नाही आहात. तुम्ही या अक्षयसाठी थांबलात ज्याचं तुमच्यावरती प्रेमच नाही आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय मला आज उत्तर पाहिजे, तुमचं माझ्यावरती प्रेम नाही आहे का? तुम्ही जर का उत्तर नाही दिलं तर बघा. तेव्हा मात्र अक्षय रागाने बोलतो, नाही आहे माझं तुझ्यावरती प्रेम. आणि खरं सांगू का रमा, तू याच्याशी लग्न कर, कारण तू याच्याजवळ लग्न करून सुखी राहू शकतेस. तेव्हा मात्र रमा अक्षयच्या कानाखाली खेचते आणि अक्षयला बोलते, ते तुम्ही सांगायची गरज नाही मी कोणाशी लग्न करायचं आणि कोणाशी नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय, आज तुम्ही माझ्या मनाशी खेळलात. तुम्ही जे काही बोललात ना तिथेच तिथेच सगळं काही संपलं. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? बोल रमा बोल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, गप्प बसा, तुम्ही अति करताय असं नाही का वाटत? आणि मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला साई रमाचा जोरात हात पकडतो आणि रमाला बोलतो, रमा तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार आहात की नाही? तेव्हा लगेच रमा बोलते, काय चाललंय साई तुमचं? का असं वागताय? का तुम्ही मला त्रास देताय साई? साई प्लीज असं नका ना करू. त्यावेळेला साई बोलतो, पुरे, मला आता काहीच ऐकायचं नाही आहे रमा, मला फक्त उत्तर पाहिजे, उत्तर. आणि प्लीज त्या प्रश्नाचं उत्तर द्या, असं उगाच ताणू नका मला. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, साई तिचा हात सोड. साई तू काय करतोयस कळतंय का तुला? तिला त्रास होतोय, तिचा हात सोड. त्यावेळेला साई अक्षयला जोरात ढकलून देतो. तेव्हा मात्र रमाला खूप राग येतो. रमा मोठ्याने बोलते, साई पुरे. आणि लगेच साई रमाला बोलतो, रमा तुमचं बस झालं आता, मला खरंच कंटाळा आला तुमच्या या वागण्याचा. मला कधी कधी कळतच नाही रमा तुम्ही असं का वागता ते. रमा तुम्ही कधी माझा विचार करणार आहात? त्यावेळेला रमा बोलते, एक मिनिट, किती वेळा सांगू मी तुम्हाला, मला तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. आणि खरं सांगू का, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, काही नाही, हे बघ साई, तिचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे ना, मग उगाचच प्रेम असं ओढून ताणून मिळवण्याचा प्रयत्न करू नकोस आणि रमाला त्रास देऊ नकोस. तेव्हा लगेच साई बोलतो, तू कशाला मध्ये मध्ये बोलतोस, हा आमचा प्रश्न आहे, तिच्याशी कसं वागायचं आणि कसं नाही हे मी ठरवेन. तू जा ना इथून, तुला इथे थांबायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, जातोच आहे मी, पण रमाशी अशा पद्धतीने वागलेलं मला सहन होणार नाही. हे सर्व इथल्या इथे थांबव, नाहीतर उगाचच गोष्टी पलीकडे जातील निघून. त्यावेळेला लगेच मोठ्याने साई बोलतो, अक्षय तू जा इथून. आणि तो त्याला धक्काबुक्की करत असतो. त्यावेळेला मात्र रमा साईला बोलते, साई बस, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही रमा मरेपर्यंत अगदी फक्त आणि फक्त अक्षयचीच आहे आणि अक्षयचीच राहणार. तिच्यावरती बाकी कोणीही अधिकार गाजवू शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा रमा अक्षय मुकादमच असणार अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. आणि साई तुम्हाला जर काही पटत नसेल तर तुमचं तुम्ही बघा, पण साई अक्षयशी या पद्धतीने वागलेलं मला आवडणार नाही आणि हे सर्व थांबवा साई, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा साई बोलतो, वा रमा वा, शेवटी तुम्ही मला गाफीलच ठेवलं आणि तुम्ही जे काही वागलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता मात्र रमा तुम्ही माझ्या मनातून कायमच्या उतरलात आणि यासाठी मात्र मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई रमाला समजून घेईल का आणि अक्षय आणि रमाच्या नात्याला होकार देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.